वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी तीन राजयोग एकत्र एकाच राशीत निर्माण झाले असल्याने विशेष दुर्मिळ योगायोग जुळून येणार आहे. मिथुन राशीतील त्रिग्रही बुधादित्य व शुक्रादित्य योग काही राशींना या दिवशी प्रचंड धन व यश मिळवून देऊ शकतो. शिवाय लक्ष्मीनारायण योग बनल्याने माता लक्ष्मीची तीन राशींवर कृपादृष्टी असणार आहे. या तीन राशी कोणत्या ते पाहूया. वटपौर्णिमेला या तीन राशींवर असणार आहे माता लक्ष्मीची कृपादृष्टी. त्यातील पहिली रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या मंडळीसाठी ज्येष्ठ पौर्णिमा किंवा वटपौर्णिमा ही खास असणार आहे. आपला सर्वात मोठा फायदा हा होईल की आपल्या मनातून नकारात्मकता पूर्णपणे पुसून टाकली जाईल व सकारात्मक ऊर्जा शरीरात संचारेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. आर्थिक मिळकतीचे नवे व वेगळे मार्ग मोकळे होतील. नव्या कामाची सुरुवात करण्यासाठी शुभ मुहूर्त आहे. करिअरमध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतील. सुख व शांतीचा अनुभव येईल. व्यापारी वर्गासाठी हा कालावधी अत्यंत लाभदायक सिद्ध होऊ शकतो. ज्यांचा व्यवसाय नाही पण त्यांनी व्यवसायात गुंतवणूक केली आहे किंवा करणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ लाभाची ठरू शकते. आता पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीच्या मंडळीवर धनाच्या देवीची विशेष कृपा असेल. आपल्याला एखादी परदेश प्रवासाची संधी लाभू शकते. वैवाहिक आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होऊ शकतील. आपल्याला जोडीदाराची संपूर्ण साथ व प्रेम मिळू शकते. नातेसंबंध दृढ होतील. कौटुंबिक कलह संपेल. प्रेमविवाह करू इच्छिणाऱ्यांच्या मार्गात येणाऱ्या अडचणी व अडथळे दूर होतील. नोकरीच्या ठिकाणी आपला मान सन्मान वाढेल. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढ लाभण्याची सुद्धा चिन्हे आहेत. त्यानंतर आहे धनुरास, तिसरी रास. धनुराशीच्या लोकांसाठी हा कालावधी शुभ असणार आहे. व्यावसायिक मंडळींना नव्या डील्स मिळू शकतात, ज्यामुळे एकतर आपल्याला उत्तम नफा होईल पण त्याचबरोबरीने भविष्यासाठी उत्तम संपर्कसुद्धा जोडले जातील. नोकरदारांना वरिष्ठांच्या साथीने एखादे मोठे काम पूर्ण करता येईल. आपल्या नशिबात सरकारी नोकरीचा योग आहे. या अनुषंगाने काही खास व मोठे बदल येत्या काळात घडून येतील. जीवनात सुख व शांती असेल. विवाह इच्छुकांना उत्तम स्थळ सांगून येईल. तसेच संततीच्या बाबत काही चांगली वार्ता मिळू शकते. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.